नमस्कार, आज आपण बघणार आहोत आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या. त्यासाठी बघा मी इथं गूळ असा चिरून घेतला होता एक वाटी भरून आणि अर्धी वाटी पाणी घालून ह्याला आपण छान आता ह्या गुळाला पाण्यामध्ये फक्त वितळून घ्यायचं आहे बघा. आणि गूळ बारीक चिरला की लगेच पाण्यामध्ये वितळला जातो. जास्त वेळ ह्याला उकळायचं देखील नाही आहे, फक्त असं गूळ उकळून घेतला की गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यासाठी आता मी इथं एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ, अर्धी वाटी मी इथं बारीक रवा घेतलेला आहे आणि अगदीच चिमूटभर आपल्याला ह्याच्यात मीठ घालायचं आहे. तर इथं मी बडीशेप आणि विलायची छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, ते देखील ह्याच्यात घालणार आहे. तुम्ही ह्याच्यात सुंठ देखील वापरू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये कडकडीत तापलेलं 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलाचा जो चमचा असतो आपला, ते 2 चमचे भरून इथं तेल घातलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया पीठ. एकत्रितपणे पिठाला हे तेल जे आहे ते छान आता चोळून घेऊया बघा अशा पद्धतीने. छान असं पीठ चोळल्यानंतरच आपल्याला ह्याच्यात गुळाचं पाणी जे आपण तयार केलं होतं ते घालायचं आहे. आधी बघा हे पीठ आपण तेलामध्ये छान असं चोळून घेतलं की आपल्या कापण्या देखील छान होतात. तर आता मी ह्याच्यात टाकणार आहे खसखस. तर याच्यातच मी डायरेक्ट टाकलेली आहे खसखस. तुम्ही वरनं देखील कापण्या करताना लावून घेऊ शकता, पण मी ह्याच्यातच घालून घेतलेली आहे. आता इथं एक ग्लास भरून गुळाचं पाणी घेतलेलं आहे. आपण जे पाणी तयार केलं होतं त्याने एक ग्लास पूर्ण भरलेला आहे. तर हा ग्लासामध्ये हे गुळाचं पाणी आपण गाळून घ्यायचं आहे, कारण की गुळामध्ये कधीकधी खडे वगैरे घाण असू शकते, त्यासाठी हे पाणी गाळून वापरायचं आहे. जसं लागेल तसं आपण हे गुळाचं पाणी जे आहे ते ह्याच्यात वापरणार आहोत. अगदीच एकदम हे पाणी घालून घ्यायचं नाही आहे, जसं लागेल तसं आपण हे पाणी घालून छान ह्याचा असा घट्टसर गोळा आपण मळून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. हा गोळा जो आहे तो आपल्याला घट्टच बनवायचा आहे. आणि एक 10 मिनटं आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. आणि बघा अगदीच 2 चमचेच इथं गुळाचं पाणी उरलेलं आहे, तर पूर्ण ग्लासभर आपल्याला जवळजवळ हे पाणी लागलेलं आहे. तर ह्या गुळाच्या पाण्याचा तुम्ही चहा देखील तयार करू शकता. तर आपण हे आता हे पीठ जे आहे ते 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. 10 मिनटानंतर त्यातलाच एखादा छोटासा गोळा आपण काढून घेणार आहोत. छान असा पोळपाटावर तो मळून घ्यायचा आहे गोळा आणि आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे बघा.
आपण लाटण्याच्या साहाय्याने ह्याला तेल किंवा पीठ वगैरे लावण्याची काही आवश्यकता नाही आहे. असंच आपण हे गोळा जो आहे तो लाटून घेणार आहोत बघा. आणि हे आपल्याला चपाती जशी लाटतो त्यापेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, कारण की एकदम पातळ जर लाटलं तर कापण्या ज्या आहेत त्या कडक होतील, पण तुम्हाला कडक हव्या असतील तर तुम्ही पातळ देखील लाटू शकता. तर बघा असं जाडसरच मी इथं लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छान हे कट करून घ्यायचं आहे डायमंड शेपमध्ये. तर कापण्यांचा आकार जनरली मोठा असतो, पण मी इथं छोटा छोटाच देऊन घेणार आहे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता, शंकरपाळीसारखा देखील आकार या ठिकाणी तुम्ही देऊ शकता आणि अशा पद्धतीने डायमंड शेपमध्ये सुद्धा आकार देऊ शकता. पण मी इथं छोटा छोटाच आकार दिलेला आहे बघा, छोट्या छोट्या पद्धतीनेच कापण्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही ह्या सगळ्या कापण्या एकत्रित तयार करून घेऊ शकता आणि मग तळू शकता, किंवा एक एक करून असं आपण तळून घेऊ शकतो. तर इथं तेल कडकडीत तापलेलं आहे. आपल्याला आता ह्या कापण्या ज्या आहेत त्याच्यात सोडून घ्यायच्या आहेत. एका वेळेत खूप जास्त कापण्या देखील तळायच्या नाही आहेत, थोड्या थोड्या करून तळायच्या आहेत बघा. अशा पद्धतीने आपण आता ह्या सगळ्या कापण्या आहेत त्या तळून घेऊया. कापण्या ह्या आपण तेलात सोडताना गॅसची फ्लेम हाय पाहिजे आणि तेल तापलेलं हवं आहे. कापण्या सोडल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि छान अशा दोन्ही साईडनी तळून घ्यायच्या आहेत. गूळ घातल्यामुळे ह्या कापण्या ज्या आहेत ते तुम्ही स्लो फ्लेमवरच तळून घ्या बघा. अशा पद्धतीने असा कलर आला पाहिजे. तर छान कलर देखील आलेला आहे आपल्या कापण्यांना. मस्त आपल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. खूप साधी, सिंपल आणि आषाढात केली जाणारी ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.